आल्यानंतर ओबीसी मोर्चाला विरोध अचानक केला. त्यातल्या अर्ध्याच्या वर लोकांना धोका झाला. ती सगळी मंडळी आमच्या मोर्चात आहेत. त्यांनी आता व्हिडिओ पण टाकले स्वतंत्र प्रत्येकाचे. मी ते व्हिडिओ आपला पाठवतो. त्या दिवशी बैठकीला असणारे अनेक लोकांनी 29च्या मोर्चाचे आव्हानाचे व्हिडिओ टाकले. सर, दिशाभूल करण्यात आली.
कोणत्या पोट जातीला अडसर आणलं
पोटजाती म्हणून नाही.
म्हणल्या तुम्ही?
नाही, पोटजाती म्हणून नाही. आमच्या पोटजाती म्हणजे आमच्यातलीच म्हणलो ना, आमच्याच पोटजातीतले काही लोक, म्हणजे जातीचं नाव मला घ्यायचं नाही, पण आमच्यातलेच काही आता असतात ना. स्वातंत्र्याच्या काळात पण काही लोक इंग्रजासोबत होते ना, तसं आता ह्या ओबीसी लढ्यामध्ये सुद्धा काही लोक प्रस्थापितासोबत आहेत.
किती लोक सहभागी होतील या मोर्चाला जवळपास?
सर, किमान आमचा पोलिसांचा आकडा आता 3 लाखाच्या वर आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षातला हा ओबीसीचा पहिला महामोर्चा नांदेड येथे होत आहे आणि नांदेडमधला 60% ओबीसी बांधव प्रचंड उत्सुक आहे या महामोर्चाला आणि सगळ्या बेड्या तोडून, प्रस्थापितांचा दबाव झुकारून, अफवांना बाजूला सारून पूर्ण सर्वसामान्य नांदेड जिल्ह्यातल्या शेकडो ओबीसी पोटजाती, मायक्रो ओबीसी, बलुतेदार, आलुतेदार सर्व बांधव प्रचंड लाखोच्या संख्येने 29 ऑक्टोबरला बुधवारी नांदेड येथे धडकणार आहे आणि निश्चित लाखोच्या संख्येनं हा मोर्चा होईल अशी आम्हाला खात्री आहे.
आपण प्रशासनाला इशारा दिला की प्रशासनाने आम्हाला अद्याप परवानगी नाकारली आहे, काय सांगाल?
प्रशासनाला आमची विनंती आहे की ओबीसी गोरगरीब समाज, आपलं कष्ट करणारा समाज पहिल्यांदा रस्त्यावर उतरतोय. आपण इथल्या मोठ्या मोठ्या दंदांडग्या प्रस्थापित सगळ्या समाजांना, राजकीय नेत्यांना कलेक्टर ऑफिस समोर भाषण करायला संधी देता, पण गोरगरीब ओबीसीला दाबण्याचं काम आपण करू नये. का आपण कायद्याचं राज्य आहे, सगळं बाकीच्यांना एक न्याय आणि ओबीसीना एक न्याय असं प्रशासनानं न करता ओबीसीला सुद्धा सन्मानानं त्या ठिकाणी मोर्चा काढण्याची परवानगी द्यावी, तिथं आमचे विचार मांडण्याची परवानगी द्यावी. कलेक्टर ऑफिस समोर आम्ही विचार मांडायचे नाही तर काय आम्ही काय तिकडं हायब्रिडच्या शेतामध्ये जाऊन विचार मांडायचे का? आमचं म्हणणं आहे की आम्हाला कलेक्टर ऑफिस समोरच बोलू द्या. कलेक्टर साहेबाच्या कानामध्ये आमचा आवाज गेला पाहिजे, तर आमचा आवाज शासनाला जाईल. त्यामुळं ही चुकीची भावना प्रशासनाची आहे. त्यांनी सन्मानानं आम्हाला परवानगी द्यावी.
एकंदरीत या मोर्चाला किती ओबीसी बांधव सहभागी होतील?
प्रशासनाचा आकडा आहे की किमान 3 लाखाच्या वर प्रशासनाचा आकडा आहे, पण आम्हाला वाटतं की 5 लाखापर्यंत ओबीसी बांधव यात सामील व्हावं.
काही ओबीसी नेत्यांनीच उद्याच्या मोर्चाला विरोध केला आहे, काय सांगाल?
त्यांना आपण ओबीसी नेता कसं म्हणावं? जे स्वतःच्या समाजाच्या मोर्चाला विरोध करतात हे ओबीसीचे होऊ शकत नाहीत. ते प्रस्थापिताचे एजंट किंवा प्रस्थापितांचे दलाल म्हणून त्यांना आपल्याला म्हणता येईल. म्हणून अशा लोकांपासून ओबीसीनी सावध राहावं. प्रस्थापितांच्या एजंट लोकांना अफवाला दूर सोडून ओबीसीनी यावं असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो.